ये हरियाली और ये रास्ता, इन राहों पर तेरे मेरे जीवन भर का वास्ता. मित्रांनो, हरियाली और रास्ता हे गाणं तुम्ही ऐकलंच असेल. लता मंगेशकरचा आवाज होता आणि त्या आवाजाने आम्हाला प्रेरित केलं. अनेक गाणे ही प्रत्येक गाणं हिट झालं. ते महान गायक होते. आणि मी आता निसर्गाकडे वळलो आहे. निसर्ग हाच माझा दैवत आणि हेच माझं कार्य. तर आज आम्ही अनेक फुलझाडांचे ज्या फांद्या आहेत त्या तोडलेल्या आहेत आणि त्या कटिंग करून यशोधरा बुद्ध विहार येथे आम्ही ते पोहोचवणार आहेत. तेथील महामोगलायन हे तिथं बघतात, कार्य बघतात आणि खूप सुंदर तिथं त्यांनी सजावट केली आहे उल्हासनगर दोन नंबरमध्ये. तर आता मी आमचे निसर्ग मित्र लाडके पोहेकर साहेब, बँकेत त्यांनी ड्युटी करून रिटायरमेंट झाले आणि त्यांनी आता हे मला मदत म्हणून अनेक ते अनेक वेळी येतात आणि मला सहकार्य करतात या वृक्ष लागवडीसाठी. कुठे गार्डन सजवायचं आहे, कुठे काय करायचे ते जातीने लक्ष देतात, येतात, मेहनत घेतात. त्यांचं जे वय आहे, आज बहात्तर वर्ष वय त्यांचं सुरू आहे, पण कधी त्यांना कंटाळा नाही. सकाळी उठतात. आता मी त्यांना सांगितलं मला फुलझाडे पाहिजे, तर त्यांनी सकाळी सकाळी फुलझाडे तोडली आणि माझ्यासाठी कटिंग करून मला दिली. तर पोहेकर साहेब, मला या फुलझाडांची माहिती पाहिजे. तर
नमस्कार. हे हे फूल सगळ्यांच्या परिचयाचंच आहे. याला जास्वंदाचं फूल म्हणतात. मराठीमध्ये जास्वंद, हिंदीमध्ये गुडहल आणि इंग्लिशमध्ये हिबिस्कस.
वा वा,
हे फूल गणपतीला फार प्रिय आहे. त्याच्यामुळे गणपतीच्या सीझनमध्ये या फुलाला फार डिमांड असते आणि याचं कटिंग कधीही लागते, कुठेही लागते.
ओके ओके, वा वा,
याचं फक्त तुम्ही पाण्यात ठेवायचं आणि ते लागते.
फांदी,
आणि याच्या पानाचा पण औषधी उपयोग आहे.
ओके,
केसांना डाय करण्यासाठी याचा उपयोग होतो. ते केस काळे करण्यासाठी याचा उपयोग करतात, पण त्याची पद्धत वेगळी आहे.
छान.
हे झालं हिबिस्कस जास्वंद.
हम्म, आता हे हा,
आता हे पण एक शोभेचं झाड आहे आणि हे कंपाऊंडला लावतात.
बर, अच्छा,
एवढं सुंदर याच्यात खूप व्हेरायटीज असतात आणि हे खूप छान दिसतंय. व्हेरायटी असं लावली ना कंपाऊंडला, एवढं छान दिसतंय ते.
हा हा हा, बर,
ते तुमच्या हातात ठेवा, तुमच्या हातात ठेवा.
हे गोल्डन डस्ट क्रोटॉन, याचं पण कटिंग लागते आणि याच्यावर एक पिवळे पिवळे जे ठिपके आहेत त्याच्यामुळे याला गोल्डन डस्ट असं नाव दिलेलं आहे.
हम्म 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 हा हा वा वा.
Golden dust croton. क्रोटॉनच्या अनेक व्हेरायटीज आहेत, त्यापैकी हे एक खूप सुंदर व्हेरायटी आहे. ही एक गोंडेदार वनस्पती आहे. त्याचे गोंडे एवढे छान दिसतात, सुंदर दिसतात.
ओके
हा, पावसाळ्यामध्ये एवढे छान गोंडे दिसतात लांब लांब. हा, आता याचं पण कटिंग लागते आणि खूप सुंदर वनस्पती आहे ही.
ओके. आणि ही
ही एक औषधी वनस्पती आहे. हा एक क्रोटॉनचाच प्रकार आहे, पण याचं हा क्रोटॉनचाच प्रकार आहे.
हम्म
हा, पण याचे पानं फार सुंदर दिसतात. याचे पानं औषधी म्हणून वापरले जातात. आता ते कुठे वापरतात सध्या आपल्याला माहिती नाही आहे. पण हे पण एक औषधी वनस्पती आहे आणि हे आपण कुठेही कधीही लावू शकतो.
ओके. वा वा, छान.
झालं झालं ते झालं सगळं झालं.
चालेल. तर असे चार पाच झाडांची त्यांनी आपल्याला माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि असे माझे हे सहकारीच नाही पण मित्र झाले. त्यांचं काम वेगळं, माझं काम वेगळं. मी टेलर काम करतो, ते बँकेत. तरी त्यांनी जे मला सहकार्य केलं आणि माझं जे काम बघितलं तर आमची अशीच गा गाठभेट झाली. तर ते नंतर दूरच्या मुलाखत मुलाखतीत मी तुम्हाला पा देणार. पण बघा ना, त्यांची तारीफ करता करता माझे जे शब्द अडखळतात, कारण ही महान व्यक्ती इथं आपल्या समाजात असते पण कुणाला दिसत नाही, कोणी त्यांचं कार्य बघत नाही. पण माझ्या नजरेत आलं आणि मी त्यांना बघितलं की हे माणसं आपले कामाचे आहेत आणि कामाचा माणूस कधीही आपल्यासाठी नाही पण या धरती मातेसाठी कामी येतो. आणि ही सेवा आहे. जसे मिलिटरी मॅन सेवा करतात तसे ही सेवा आहे. अहो, इचू काट्याचे हे आम्ही वनस्पतीमध्ये, झाडांमध्ये, झुडपांमध्ये, मातीमध्ये फिरतो, कुठेही काही जनावर चावू शकतो, पण आम्हाला ती भीती नाही, त्यांना भीती नाही. बिनधास्त जगायचं, बिनधास्त राहायचं, धरती माता सांभाळणारी आहे. आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो अशी व्यक्ती. आणि हे आमचे काय यांचं आपलं नाव सर, हे अंबाजी, हे पण आमची काय मदत करतात, धावून येतात आणि झाडांना जगवणे, पाणी देणे, अनेक कामं आम्ही सांभाळत असतो.
अंबाजी अंबा झाडांना जगवणे.
आणि ही सेवा वाया जाणार नाही. हा मेसेज मित्रांनो सगळीकडे पाठवा. धन्यवाद.